पंचवीस कोटी कामगार कर्मचारी या देशव्यापी संपामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे अनेक व्यवहारांवर देखील आज अडचणीमध्ये अडचणी येणार आहेत. अनेक व्यवहार बंद देखील होण्याची शक्यता आहे. आज भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. अनेक सेवा कोलमडणार आहेत. जवळपास पंचवीस कोटी कर्मचारी या संपामध्ये भाग घेणार आहेत. सरकारच्या धोरणाविरोधामध्ये हा संप पुकारण्यात आला आहे. त्यामुळे देशभरातील विविध सेवा आज विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली जाते. सरकारच्या धोरणांविरोधामध्ये आज भारत बंदची हाक देण्यात आली आहे. बँक, पोस्ट, बांधकाम कर्मचाऱ्यांचा या संपामध्ये सहभाग असणार आहे. जवळपास पंचवीस कोटी कामगार कर्मचारी या बंदमध्ये सहभागी होतील. तर विविध मागण्या या संघटनांकडून करण्यात आलेल्या आहेत. शेतकरी आणि ग्रामीण कर्मचारी धरणे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत असं देखील कळतंय. देशभरातील पंचवीस कोटी कर्मचारी बंदमध्ये सहभागी होतील. सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि कारखानदार समर्थक धोरणांना विरोध करण्यासाठी या भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. तर या संपादरम्यान काय बंद असेल पाहूयात. बँकिंग सेवा, विमा विमा कंपन्यांची कामं, पोस्ट ऑफिस, महामार्ग आणि रस्ते बांधकाम, कोळसा खाणींची कामं आणि सरकारी बसेस, सरकारी कारखाने आणि कंपन्यांचे उत्पादन. तर काय सुरू असणार आहे हे देखील पाहूयात. तर अनेक सेवा यामुळे आता विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बँकिंग सेवा बंद असणार आहे, विमा कंपन्यांची कामं देखील बंद असतील, पोस्ट ऑफिस सोबतच कोळसा खाणींची कामं देखील बंद असतील. आणि याच संपादरम्यान नेमकं काय काय सुरू असेल हे देखील पाहूयात. खाजगी कंपन्या आणि रुग्णालय सुरू असणार आहेत, विमा कंपन्यांची कामं, वैद्यकीय आपत्कालीन सेवा, खाजगी शाळा आणि महाविद्यालय आणि ऑनलाईन सेवा देखील सुरू असतील.
Zee चोवीस तास.